आपली महत्वाची वस्तू किंवा कागदपत्र हरवले अथवा गहाळ झाले तर आपण पोलिसांकडे जातो, त्यांची मदत घेतो. पण सध्या महाराष्ट्रात महाराष्ट्र पोलिसांचीच महत्वाची कागदपत्र हरवली. कुख्यात डॉन अरुण गवळी हा सध्या कमलाकर हत्या प्रकरणामध्ये नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. अरुण गवळी सध्या जामिनावरती बाहेर आहे, पण अरुण गवळीवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा लागू करण्यात आला होता. त्याच्याच संदर्भातले महत्वाची फाईल ही सध्या महाराष्ट्र पोलिसांनी गहाळ केल्याचं बघायला मिळालं. आता महाराष्ट्रात संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा काय आहे आणि कागदपत्र गहाळ झाल्यामुळे त्याचे परिणाम काय होतील हे बघूया. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही बघायला सुरू केलंय Prime Samwad. तर कुख्यात डॉन आणि डॅडी म्हणून प्रसिद्ध असलेले अरुण गवळी सध्या नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होते. अरुण गवळी सध्या जामिनावरती बाहेर आहेत आणि अरुण गवळीवरती आरोप आहे तो म्हणजे कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येचा. पहिल्यांदा बघूया कमलाकर जामसंडेकर नेमके आहेत कोण. कमलाकर जामसंडेकर यांनी त्यावेळी अखिल भारतीय सेनेचे उमेदवार अजित राणेंचा तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव करून शिवसेनेचे नगरसेवक म्हणून विजयीपद मिळवले होते. दोन मार्च दोन हजार सात या दिवशी मुंबईतल्या घाटकोपरमध्ये कमलाकर घरात टीव्ही बघत होते. इतक्यात घराबाहेर दोन मोटरसायकल येऊन थांबल्या. त्यावरून चार लोक उतरली. त्यातला एक जण जामसंडेकर यांच्या घराकडे आला आणि त्यांनी पिस्तुलाने गोळीबार केला. ती गोळी कमलाकर यांना लागली आणि कमलाकर रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. जेव्हा पोलिसांनी चौकशी केली त्यावेळी त्यांना समजलं की हत्येचे सगळे धागेदोरे एकाच आमदारापर्यंत येऊन पोहोचतात. अर्थातच तो आमदार म्हणजे डॉन अरुण गवळी. त्यामुळे या प्रकरणात अरुण गवळीला अटक सुद्धा झाली. याशिवाय अरुण गवळीवरती खंडणी, खून आणि मोका अंतर्गत सुद्धा गुन्हे आहेत. एकदा बघूया अरुण गवळीवरती झालेल्या मोका ऍक्ट हा काय आहे. आजकाल गुन्हेगारी विश्वात अनेक बातम्यांमध्ये मोका हा शब्द आपल्याला सर्रास ऐकायला मिळतो. खरं तर याच कायद्याचा आधार घेऊन शहरातील गुन्हेगारीवरती नियंत्रण ठेवण्यात पोलिसांना मदत होती. राज्य सरकारने मुंबईतील संघटित गुन्हेगारीवरती वचक निर्माण करण्यासाठी टाडा कायद्याच्या धर्तीवर एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मोका कायदा बनवला. मुंबईनंतर पुणे पोलिसांनी सुद्धा या कायद्याचा प्रभावीपणे वापर केला. ज्यावेळेस मोका अंतर्गत कारवाई होते त्यावेळेस हा खटला विशेष कोर्टात चालवण्यात येतो. आता बघूया मोका कधी आणि कोणावरती लावला जातो. गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला प्रथम पोलिसांकडून शिक्षा दिली जाते. मात्र ही शिक्षा दिल्यानंतर सुद्धा आरोपीने जर गैरफायदा घेतला तर पोलिसांच्या तो रेकॉर्डवरती येतो. तरी सुद्धा आरोपीमध्ये सुधारणा झाली नाही तर त्याच्यावरती तडीपाराची शिक्षा केली जाते. एवढे होऊनही जर आरोपी सुधारत नसेल तर अशा वेळी पोलिसांना मोका अंतर्गत कारवाई करता येते. खंडणी, अपहरण, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यासारख्या संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवरती मोका लावला जातो.
मोका लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीत एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसेच अटक केलेल्या आरोपीपैकी एकावर गेल्या दहा वर्षात दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर करावे लागते. या कायद्याअंतर्गत लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळेच त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची टोळी ही मोडकळीस आलेली असते. मोका कसा लावण्यात येतो? तर मोका लावण्यासाठी शहरामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त तर ग्रामीण भागामध्ये पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे आधी मोकाविषयी तपास करण्यासाठी देण्यात येतो. गुन्ह्याच्या घटनेचा तपास अधिकारी गुन्हेगारी टोळीचा अहवाल तयार करून मोका लावण्यासाठी प्रस्ताव बनवतात. परवानगीचा अर्ज मोका कायदा कलम तेवीस एक नुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे तो देण्यात येतो. त्या अर्जासोबत आरोपीचे किंवा गुन्हेगाराचे टोळीचे मागील दहा वर्षांच्या गुन्ह्याचा तपशील सुद्धा जोडण्यात येतो. आता या अहवालाचा अभ्यास करूनच मोका लावण्यात पोलीस महानिरीक्षक मंजुरी देतात. आता बघूया मोका लागल्यावरती शिक्षा काय होते. जर मोका तुमच्यावरती लागला असेल तर आरोपीला अटकपूर्व जामीन कधीच मिळत नाही. भारतीय दंड संहिता त्यांनी लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोकाच्या कलमानुसार सुद्धा होते. ही शिक्षा किमान पाच वर्ष ते जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची असते. त्याचसोबत पाच लाखापर्यंतच्या दंडाची तरतूद सुद्धा आहे. जर तुम्ही मोका अंतर्गत दोषी सापडला तर तुमची मालमत्ता सुद्धा जप्त करण्याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. जर संघटित गुन्हेगारी करून आर्थिक फायदा घेतलेला असेल तर तेव्हा सुद्धा मोका कलम लागू शकतो. भारतीय दंड विधानाच्या इतर गुन्ह्यांमध्ये आरोपीला जास्तीत जास्त सतरा दिवसांपर्यंत पोलीस कोठडी मागण्याचे अधिकार पोलिसांना आहेत. जर मोका अंतर्गत जर तुमच्यावरती गुन्हा झाला तर पोलीस जास्तीत जास्त चाळीस दिवसांची पोलीस कोठडी मागू शकतात. मोका अंतर्गत आरोपींना जामीन मिळत नाही. एखादेच असे प्रकरण असेल जर त्यात न्यायालयाने वाटत असेल की या प्रकरणात मोका लागू शकत नाही तर आणि तरच आरोपीला जामीन मंजूर होतो. ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे या बाबतीत बोलताना म्हणतात की मोकामध्ये सहसा जामीन दिला जात नाही. जर मोका कलम लागू होत नसेल हे कोर्टाच्या निदर्शनास आले आणि तरच जामीन दिला जातो. मोकाच्या अनेक केसेसमध्ये उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळे न्यायनिवाडे दिलेले आहेत. मात्र मोका कायदा पूर्णपणे स्पष्ट करून सांगितला पाहिजे की संघटित गुन्हेगाराने किती प्रमाणात गुन्हे केलेले आहेत, त्यांच्यावर मागील दहा वर्षात एकापेक्षा जास्त गुन्हे आहेत का, असे काही न्यायनिवाड्यांमधून स्पष्टीकरण करून दिलेले आहे. पुणे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्या म्हणण्यानुसार संघटित गुन्हेगारीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी मोका हा खूप महत्त्वाचा कायदा आहे. ज्या टोळ्यांमध्ये मोकाच्या कक्षात बसतात त्यांच्यावरती कारवाई केली जाते. मोका लावताना तो अभ्यासपूर्व बनवून कोर्टात तो टिकेल अशाच प्रकारे तो लावला जातो. भराभर मोका कायदा लावून संख्या वाढवण्यात आम्हाला कोणताही रस नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मोका अंतर्गत जामीन मिळत नसल्याने याची मोठी दहशत गुन्हेगारी वर्गात आहे. सध्या अरुण गवळी प्रकरणात हरवलेल्या मोकाचे कागदपत्र हे पोलिसांना भेटतील का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.